नमस्कार सगळ्यांना. इतका पाऊस येतोय, इतका पाऊस येतोय की विचारूच नका. आणि पाणी पाणी झालंय सगळीकडे, तुम्ही बघू शकता हो का, सगळीकडं पाणी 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 झालंय रानातनी ह्याच्यातनी. हो, जोरदार पाऊस चाललाय आणि घरात बी आमच्या पाणी येतंय. आणि ह्यांच्या इकडं भांडणं काय म्हणता, एका जाग्या बसाय काय घ्या चाल, हा
अगं मला चावत होती. काही नाही. मोबाईल घेईल एका जागा बसायला.
मोबाईल घेत चालू आहे.
हा.
आणि चा लाईट आहे का आता? दुपार धरणं पाऊस येतोय आपल्या इकडं. आमच्या इकडं जवळजवळ दोन वाजल्यापासून पाऊस येतोय. आता लाईटीचा काय भरवसा नाही. इकडं चिवा आमची अजून आज स्वयंपाक व्हायचा आहे. दूध वगैरे तापवले, भा भाकरी व्हायच्यात, भाजी व्हायची.
अग दही कुठे आहे?
पाणीच पाणी झालंय सगळीकडं आता,
बघू. अयो, सारं पाणी झालं.
पाणीच पाणी झालं सगळीकडं. तिकडं तर केवढा ढोसा असलाय आपला, दोघती पूर्णच भरलं.
हो.
<laughs> असू द्या, येतोय पाऊस, मस्त वाटतंय.
आपला.
रानात बाजरे ही पेरायला आता भारी. आमची.